आज आपण बनवतोय gokulashtami स्पेशल गोविंद लाडू. अतिशय पौष्टिक लाडू आहेत, कृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवले जातात आणि फक्त 1 चमचा तुपात हे हेल्दी लाडू आपले तयार झालेत. सगळं प्रमाण हे एका वाटीने घेतलेलं आहे. 2 वाटी भरून मी जाडे पोहे यूज केलेले आहेत. त्याच्यानंतर 1 वाटी मी घेतलेले आहे शेंगदाणे, 1 वाटी घेतलेला आहे सुकं खोबरं. मी डेसिकेटेड कोकोनट यूज केले, तुम्ही इथे सुकं खोबरं यूज करू शकतात. 2 कप घेतलेला आहे गूळ, 3 टेबलस्पून घेतलेला आहे तीळ, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, वेलदोडे आहेत आणि 1 टेबलस्पून घेतले आहे खसखस. खूपच सिंपल रेसिपी आहे. हे सगळं आपल्याला गॅसवरती मंद भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कढई गरम केली आहे आणि 2 कप इथे मी घेते जाडे पोहे. खमंग मस्त परतून घ्यायचे आहेत. प्रिकॉशन घ्या की हे सगळं परतत असताना गॅसची फ्लेम ही मंद असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर मीडियमवरती की हायवरती भाजलेत ते पटापट कलर चेंज करतील आणि कुरकुरीत क्रिस्पी आपला लाडू नाही होणार. त्याच्यामुळे हे व्यवस्थित आपल्याला मंद आचेवरती परतून घेणं खूप गरजेचं आहे आणि फक्त 1 चमचा तुपामध्ये हे लाडू तयार होतात. आहे की नाही पौष्टिक? तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे मस्त खमंग पोहे परतून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण हे सगळं आपल्याला थंडसुद्धा करायचं आहे. पोहे परतून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला व्यवस्थित खमंग परतून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे परतून झाल्यानंतर मी सालासकट यूज केले होते. तुम्हाला सालं नसेल आवडत तर तुम्ही याची सालं काढून शेंगदाणे घेऊ शकतात. शेंगदाणे मस्त खमंग परतून घेणं खूप गरजेचं आहे. शेंगदाणे परतून झाल्यानंतर त्यालासुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी इथे डेसिकेटेड कोकोनट यूज केलेला आहे, तुम्ही याच्या बदल्यामध्ये सुकं खोबरं किसून यूज करू शकतात. हा लाडू पौष्टिक लाडू आहे. gokulashtami च्या दिवशी नैवेद्य म्हणून ह्याचा प्रसाद दाखवला जातो. याला गोविंद लाडू असं म्हटलं जातं. आपण तीळ आणि खसखस हे एकत्र भाजत आहोत. कसं समजेल की तीळ भाजून झालेले आहेत? जेव्हा आपण तीळ भाजतो तेव्हा हे पॅनमध्ये उडायला सुरुवात होते. याचा अर्थ तीळ आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तीळ आणि खसखस हे एकत्र भाजायचे आपल्याला. याला सुद्धा भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये साईडला काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित परतून घेणार आहोत. खमंग परतून घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण हे खमंग परतल्यानंतरच तुमच्या लाडूला जो टेस्ट आहे अप्रतिम येणार आहे. आता नंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे. हलकासा कलर चेंज करायचा आपल्याला खोबऱ्याचा. मी इथे डेसिकेटेड कोकोनट वापरला आहे, मी आधीच सांगितलं. तुमच्याकडे नसेल तर साधं सुकं खोबरं किसून घेतलं तरी चालेल. हलकासा काळसर रंग येईपर्यंत आपण ह्याला, काळसर म्हणजे ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण ह्याला परतून घेतलं होतं. यालासुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि सगळ्या शेवटला ड्रायफ्रूट्स हे ऐच्छिक आहे, तुम्ही घालू शकतात किंवा याला स्किप करू शकतात. वासासाठी आपण इथे वेलदोडे यूज केलं होतं, तुम्ही जायफळसुद्धा घेऊ शकतात.
मी सालासकट वेलदोडे यूज केलेले आहेत, वेलची यूज केलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सालं काढूनसुद्धा यूज करू शकतात. सगळं व्यवस्थित खमंग परतून झाल्यानंतर आपल्याला थंड करायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करायचं आहे. ग्राइंड करताना लक्षात घ्या की आपल्याला एकदम त्याची पावडर नाही करायचं आहे, आपल्याला हलकंसं दरदरा ह्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ह्याला हलकं जाडसर मिक्सरमधून दळून घेणार आहोत. खूप जास्त जर पावडर केलं तर लाडू हा खाताना तोंडाला चिकटेल वरती टाळूला आणि मग तो छान नाही लागणार. त्याच्यामुळे हलकंसं आपल्याला जाडसर, जसं शेंगदाण्याचं तुम्ही कूट करतात त्या पद्धतीने मी ह्याला हलकंसं जाडसर मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. बस आता हे सगळं मस्त जाडसर वाटून झालेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. वरती जर तुम्ही गूळ मिक्स केला तर तो व्यवस्थित होणार नाही, म्हणून हे वाटलेलं मिश्रण परत मी मिक्सरच्या जारमध्ये घेतले आणि थोडं थोडं गूळ मी ॲड करते मिक्सरच्या जारमध्ये आणि ह्याला परत व्यवस्थित मिक्स करून घेते. असं केल्याने मिक्सरमधून गूळ टाकल्यामुळे हे व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स होईल आणि ह्याचे लाडू करायला सोपे होतील. बघा किती मस्त मिक्स झालेला आहे. आता वरतून आपल्याला फक्त 1 टेबलस्पून तूप घ्यायचं आहे. तूप हे गरम न करता आपण मिक्स करणार आहोत. तूप घातल्यामुळे हे बाइंडिंग खूप इझिली होईल आणि लाडू तुमचे सहज वळतील. तर 1 चमचा तुपामध्ये आपले हे पौष्टिक लाडू तयार होतात, जे gokulashtami च्या दिवशी कृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवले जातात. बघा किती छान झालेत. जसे तुम्ही लाडू वळता सेम तसेच हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. दाबून दाबून आपण लाडू वळणार आहोत. खूप जास्त मेहनतीची गरज नाही पडत, सहज सोप्या पद्धतीने लाडू तयार होतात. जर तुम्हाला आमचे मराठी खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. ह्या लाडूचं नावसुद्धा गोविंद लाडू आहे, कारण कृष्णाला हे लाडू प्रचंड आवडतात असं म्हटलं जातं, म्हणून याचं नावसुद्धा गोविंद लाडू आहेत. नक्की gokulashtami ला करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. अशा पद्धतीने सगळे माझे लाडू तयार झालेले आहेत. या रेसिपीपासून माझे 16 मीडियम आकाराचे लाडू तयार झालेले आहेत. Thank you for watching.